आता तुमच्या सगळ्या चॅनलवर सगळ्या बातम्या सुरू आहे आणि परवाच्या दिवशी जी ब्रीफिंग केलं युमिका सिंग आणि सोफिया कुरेशी आणि मिस्त्री त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही फक्त जिथे दहशतवादी राहतात त्यांचे ट्रेनिंग कॅम्प आहेत तेच फक्त आम्ही नष्ट करण्याचे प्रयत्न केलेले आहेत नष्ट केलेले आहेत आणि ते करायला पाहिजेत कारण आमच्या इथं सत्तावीस लोकांचा त्यांनी दहशतवाद्यांनी बळी घेतला आणि त्या संदर्भामध्ये अमेरिका रशियापासून सगळ्यांनीच निषेध नोंदवला जगाने आणि हा दहशतवाद संपवला पाहिजे असं प्रत्येक देशाने सांगितलं आहे त्याप्रमाणे आमचा जो हक्क होता त्याप्रमाणे आम्ही तो दहशतवादी जे होते त्यांना संपवण्यासाठी त्यांच्यावर हल्ले केले हे त्यांचं परवाचं स्टेटमेंट आहे पुढे त्याने असं म्हटलेलं आहे की आम्ही एकाही सिव्हिलियनला म्हणजे जे नागरिक आहे सामान्य नागरिक त्यांना मारलेलं नाही त्यांच्यावर हल्ला केलेला नाही आणि त्या दिवशीसुद्धा मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत अमेरिकेनं सुद्धा त्यांना अमेरिके सांगितलं होतं की तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका तुम्ही जे काही झालं ते ना रिटॅलिएट करू नका असं पाकिस्तानला त्यांनी सांगितलं होतं तरीसुद्धा आणि आपण पाहतो की तेव्हापासून त्यांनी आपले अनेक शहरं जो जो पंधरा ठिकाणी आपल्याला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि मग काही विमानतळ आहे काही महत्त्वाच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत तिथं द्रोणाचा द्रोण म्हणजे मानवरहित अशी जी काही व्यवस्था असते द्रोण तो पाठवून त्याच्यातून बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केला पण भारताच्या सैनिकाकडे मिलिटरीकडे आपल्याकडे जे काही रशियन सामग्री आहे एस फोर हंड्रेड वगैरे की वरच्या वर अशा प्रकारचे जे आहे ताबडतोब ते नष्ट करण्याची ती प्रणाली ताबडतोब वापरण्यात आली आणि ते नष्ट करण्यात आलं परंतु सांगण्याचा उद्देश असा की पाकिस्तानकडून ह्या सगळे जे काय हे एक प्रकारचं जाहीर न झालेलं युद्धच म्हणायला हरकत नाही अधिकाधिक जे मग याचा एस्कलेक्ट करण्याचा म्हणजे हे सगळं प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला त्यांना सांगितलं होतं पाकिस्तानी की नका एस्कलेक्ट करू दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा भारताचा तो हक्क तरीसुद्धा जे आहे पाकिस्ताननं रात्रीच्या वेळेला इतर वेळेला सुद्धा वेगळ्या ठिकाणी हमले चढवले आपल्या लाईन ऑफ कंट्रोलवरसुद्धा एल ओ सीवर सुद्धा त्यांनी अनेक ठिकाणी जे अतिक्रमण केलं बैलगाव आणि इतर ठिकाणी जे त्यांनी गोळीबार केला आपले अनेक नागरिक मुलं त्याच्यामध्ये ठार झाले म्हणजे अशा रीतीने जे आहे पाकिस्तानने जे पूर्णपणे जे आहे जणू काही युद्धाचीच आघाडी उघडल्यासारख्या त्यांचं हे सगळं वर्तन आहे आणि त्याला थोडेतोड जबाब देण्याचं काम उत्तर देण्याचं काम आपलं नौदल हवाई दल आणि भूदल तिन्ही दळाचे आपले प्रतिनिधी करत आहेत आपलं सरकारसुद्धा भारत सरकार, सरकार नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे असं मुकाबला करतायत तर अशा वेळेला जे आहेत आपण पाहिलं की काल क्रिकेट मॅच होते आय पी एलची धर्मशाळा मध्येच ताबडतोब सगळं लाईट ऑफ ब्लॅकआउट करण्यात आलं त्यामुळे ती सुद्धा थांबली त्याच्यामुळे था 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 था। जास्तीत जास्त ब्लॅकआउट त्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न लष्कराचा आहे कारण पाकिस्तान त्या ठिकाणी बॉम्ब टाकण्याची शक्यता त्यांना वाटते हल्ला करण्याची शक्यता वाटते तर अशा परिस्थितीला पाहायचं आपलं काम एवढंच आहे की अशा वेळेला सरकारच्या पाठीमागे सरकार सगळे विरोधी पक्ष उभे राहिलेले आहेत आपण सगळ्यांनी उभं राहायचं आणि जिथे जिथे आपलं कारखानं आहे जिथे जिथे आपलं काम आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण काम करून आपलं उत्पादन वाढवणं आपली जे आहे शेवटी सरकार सैन्य लढतं ते फ्रंटवर लढतं पण त्यांच्या पाठीमागून जे आहे त्यांना अनेक गोष्टीची मदत पुसवावी लागते त्या ठिकाणापर्यंत दारुगोळा पोचवावा लागतो गाड्या पोचवाव्या लागतात धान्य पोचवावे लागतात औषधांनी डॉक्टर पोचवावे लागतात अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा ओघ जो आहे पाठीमागून सप्लाय लाईन जे आहे आपल्याला निर्माण करावं लागते आणि मग त्याच्यामध्ये कुठे जरासुद्धा कमी होता कामा नाही त्यासाठी आपण सगळ्यांनी जे आहे कामावर हजर राहून अधिकाधिक उत्पादन वाढवण्याची जबाबदारी अशा वेळेला आपल्यावर हो येते भारत सरकारनं सुद्धा जे अनेक काही वर्षापूर्वी रिटायर्ड झालेले मिलिटरी लोक आहेत त्यांना परत काम पुरवलेलं आहे रद्द केलेल्या आहेत पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत त्यांनासुद्धा ठिकठिकाणी जे आहे कामाला लावलेलं ला आहे तर अशा रीतीनं राज्य सरकारसुद्धा आणि भारत सरकारसुद्धा आपल्या सैन्याच्या मदतीनं पोलिसांच्या मदतीनं जास्तीत जास्त या जा गोष्टीचा जा मुकाबला कर करत आहे आणि आपण त्याला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे